अतिशय धक्कादायक अशी एक बातमी समजतीये. उज्जैन. आता आपल्या या चारधाम यात्रेसाठी तर सुंदर रस्ता तयार झालेला आहे. प्रत्येक हिंदू धर्मस्थळ जी म्हणून हजारो वर्षांची परंपरा असलेली काही आपली देवस्थानं, ज्याला एक नवीन रूप देण्यात आलं, अशी अनेक मंदिरं आणि अतिशय आस्थेने सगळे भाविक तिथे जाऊन गर्दी करतात. दर्शन घेणं आवर्जून वर्षातून काही दिवस वेळ काढून हे तिथपर्यंत जाऊन, उज्जैनला जाऊन आपलं दर्शन त्या भगवंताचं व्हावं म्हणून तडफडत असतात. खूप मोठ्या आस्थेने तिथपर्यंत पोहोचतात, सहकुटुंब सहपरिवार, कित्येक मित्र लोकांचे ग्रुप तिथे जातात. त्या उज्जैनच्या बाबतीतली ही एक अतिशय धक्कादायक आणि काळजी करायला लावणारी घटना असंच मी म्हणतो. आणि घडलंय उज्जैनमध्ये ठीक आहे, परंतु मी मागच्या काही महिन्यांपूर्वीच्या माझ्या एका व्हिडिओत सांगितलेलं आहे की आपल्या प्रत्येक देवस्थानच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रसादाचं वाटप होतं, इतर भाषेत सांगायचं तर भंडारा असतो, अन्नछत्र चालवली जातात, अशा प्रत्येक छोट्या मोठ्या देवळाच्या ठिकाणी अत्यंत जागरूकतेने वागण्याची गरज निर्माण झाली आहे. आता उज्जैनमध्ये काय घडलंय ते सांगतो, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टींची प्रचिती येईल, गांभीर्य लक्षात येईल आणि मग आपण अन्नछत्रात गेल्यानंतर आपली पण नजर कशी तेज पाहिजे. अन्नछत्र चालवणाऱ्या सगळ्या ट्रस्ट ज्या असतात, प्रत्येक मंदिराचं काही ना काही एक ट्रस्टमध्ये रूपांतर केलेलं असतं, ठराविक लोक त्या बॉडीवरचे ठराविक लोकांना नेमतात आणि मग त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे. उज्जैनमध्ये जवळपास 6 महिने एक व्यक्ती साधूच्या वेशात भिक्षांदेही असं म्हणत भिक्षा मागत बसलेला आढळला.
सलग 6 महिने तिथे भीक मागायला बसल्यामुळं त्याच्याकडं बऱ्यापैकी पुंजी जमा झाली आणि तो गर्दीच्या वेळेस भीक मागत थांबत होता, परंतु इतर वेळेस तो त्याच्या मंदिरामध्ये पण फेरफटका मारायचा त्या उज्जैनच्या, आणि त्या मंदिरासाठी लागणारं प्रसाद, फूल, हार अशी जी काही दुकानं होती त्या दुकानदारांशी तो थोडीशी जवळीक निर्माण करत करत तिथे वावरत होता. मंदिरामध्ये जायचं, दर्शन घ्यायचं ठीक आहे, पण तो अन्नछत्रापर्यंत सुद्धा जात होता. कधी कधी तिथे बसून प्रसाद पण ग्रहण करायचा. आता आपल्याकडची भाविकताच अशी आहे, आपल्याकडचं सश्रद्ध मनच असं आहे लोकांचं की कुणाकडेही संशयाने बघण्याची प्रवृत्ती नाही. आणि मग आपल्या देवालयात येणारा व्यक्ती हा त्या आपल्या उज्जैनच्या मंदिरात येणारा हा महाकालचा भक्तच असणार अशा समजुतीने प्रत्येक व्यक्ती त्याच्याकडं खूप आदरयुक्त नजरेने बघत होता. परिणामतः तिथले सगळे जे दुकानदार होते त्यापैकी 2-3 दुकानदाराशी त्याची सलगी वाढत गेली आणि त्यापैकीच एक जण ज्याला या व्यक्तीची दया आली की अरे हा कुठून आलाय, काय आलाय, साधू आहे, संन्यस्त माणूस दिसतोय, रात्री अपरात्री कुठेही झोपतोय हा, त्यापेक्षा आपण त्याला आपल्या दुकानात घेऊया का, त्याला आपलं काही काम सांगता येईल का, आणि मग त्याला रात्रीचं आपल्या दुकानाची राखण पण होईल आणि मग इथं त्याला आपल्याला थोडासा आश्रय देता येईल का. उज्जैनच्या महाकालच्या कृपेनेच कदाचित आपल्या मनात असे विचार येत असतील आणि त्याला मदत कर असं आपल्याला महाकालच सांगतायत का, असं त्या भक्तिभावाने वावरणाऱ्या त्या दुकानदाराच्या मनात विचार आला. सहज सुलभ विचार आहेत हे. रोज जर आपल्याला एखादी व्यक्ती एखाद्या ठिकाणी दिसत असेल तर हळूहळू आपल्या ती व्यक्ती ओळखीची होते आणि तो जर काही त्रासात असेल, समजा आता या साधूप्रमाणे काही भीक मागून तो गुजराण करत असेल, तर त्याला कुठेतरी वरती बोट देण्यासाठी त्याचं राहणीमान कुठेतरी उंचावतंय का, त्याला काही सुविधा आपण देऊ शकतो का, अशा दृष्टिकोनातनं भाविक लोक त्याच्याकडे बघणारच. हा अगदी मानवी स्वभाव आहे, म्हणून त्या दुकानदाराला कोणत्याही प्रकारचा दोष मी देणार नाही. त्याने या साधूला जवळ केलं आणि त्याला आपल्या दुकानाच्या मागची एक छोटीशी खोली होती, छोटीशी रिकामी जागा होती, त्या दुकानाचाच भाग असलेली. म्हणजे दिवसा ती जागा दिसत पण नव्हती कोणाला, दुकानातला माल सगळा समोर असायचा आणि त्याच्या पाठीमागं मात्र त्याला रात्री झोपण्यासाठी निवारा म्हणून या दुकानदारांनी त्याला जागा देऊ केली आणि त्याला सांगितलं की रोज रात्री तू दुकानामध्ये झोपलास तरी माझी काही हरकत नाही, उलट मला त्याची मदत होईल की रात्री मला दुकानाची काहीच चिंता राहणार नाही, कोणीतरी आहे माझं दुकान राखायला, आणि दिवसा तुला काय करायचं ती मला मदत करत जा, जे काही आहे अन्नछत्रात जायची पण गरज नाही तुला, पण तुला मी काय असेल ते जेवण पण पुरवेन. असं सगळं ठरल्यामुळं तो त्या दुकानात राहू लागला. पहा, एक व्यक्ती, अनोळखी व्यक्ती साधूच्या वेशात उज्जैनसारख्या मंदिराच्या परिसरात येते, ती व्यक्ती तिथे स्थानापन्न होते, भीक मागत बसते आणि त्यानंतर आपल्या सलगी वाढवत वाढवत एका दुकानात त्या व्यक्तीचा शिरकाव पण होतो, अगदी खूप प्रेमाने, विश्वासाने. आणि हे प्रेम अधिक विश्वास या दुकानदारांनी दाखवल्याचा फायदा त्या दुकानामधून सुरू होतो. काय फायदा सुरू होतो? इंटेलिजन्स ब्युरोला थोडीशी कुणकुण लागली आणि मग या व्यक्तीवर पाळत ठेवण्यासाठी त्यांनी एका स्त्री अधिकाऱ्याची नेमणूक केली, जी स्त्री अधिकारी सुद्धा साधूच्या वेशात त्या उज्जैनच्या मंदिरच्या परिसरात वावरू लागली. मग हा दर्शनाला निघाला की ती साध्वीसुद्धा थोडंसं अंतर ठेवून महाकालच्या दर्शनाला मंदिरापर्यंत जायची. याचा पिछा करता करता तिच्या असं लक्षात आलं, अर्थात अधिकाऱ्यांची ती तेज नजर, तिच्या लक्षात असं आलं की हा व्यक्ती दर्शन तर 2 मिनिटात घेतोय, पण अन्नछत्राचं अन्न आणि प्रसाद जिथं बनवला जातो त्या भटारखान्याच्या आसपास त्याचं घुटमळण्याची वेळ ही जास्त आहे. आणि ही तफावत त्या अधिकाऱ्याच्या नजरेतून सुटली नाही. म्हणजे दर्शन 1 मिनिटात करायचं, पण बाकीचा वेळ त्या भटारखान्याच्या आसपास घालवून काही ना काही तो टेहळणी करतोय असं निदर्शनास आलं. आणि ह्या गोष्टीचं रिपोर्टिंग जेव्हा तिने तिच्या अधिकाऱ्यांना केलं तेव्हा त्याच्यावरची पाळत वाढवली गेली. मग अजून 1-2 अधिकारी नेमले गेले आणि त्याच्यावरती कडक नजर, पहारा ठेवल्यासारखी त्याच्या न कळत ही सुरुवात झाली. अर्थात कुठे ना कुठे त्याची देशविघातक काहीतरी करण्याची तयारी दिसतीये असा संशय बळावल्याने रात्रीच्या वेळेस त्या दुकानाच्या भोवती आजकाल इंटेलिजन्स ब्युरोचं काम, CBIच्या लोकांचं काम हे अशा पद्धतीने पण चालतं. कारण शेवटी देशाच्या सुरक्षेचा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा आपल्याला जितकी म्हणून मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरता येऊ शकते तेवढी मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरली जाते. म्हणून त्या दुकानाच्या अवतीभोवती ड्रोनद्वारे टेहळणी सुरू झाली. त्या ड्रोनला जे काही इक्विपमेंट्स लावायची आहेत ती सगळी लावलेली ड्रोनला, कॅमेरा प्लस आपल्या आसपास कुठून कोणत्या प्रकारचे सिग्नल कुठे जात आहेत, साधारणतः त्या एरियामध्ये किती मोबाईल चालू आहेत वगैरे वगैरे या गोष्टी ज्या काही तहकीकात करायची असते त्या पद्धतीने देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं एका आपल्या चांगल्या मंदिराच्या तिथे होणारी गर्दी आणि तिथल्या गर्दीची सुरक्षा ही अगदी अग्रस्थानी पाहिजे. मंदिराची सुरक्षा अग्रस्थानी पाहिजे हे तर अगदी जगजाहीर आहे. आणि त्याचप्रमाणे जिथं जिथं म्हणून अशी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होते त्या त्या ठिकाणी जास्त CCTV कॅमेरे किंवा जास्त टेहळणी करणारे असे सिव्हिल ड्रेसमधले आपली काही इंटेलिजन्सची माणसं ही आपल्या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं, लोकांच्या चांगल्या दृष्टिकोनातनं, लोकांना काही घातपात होऊ नये, कुठे गर्दीमध्ये कुणी काही गैरफायदा घेऊन काही करू नये आणि आपल्या या मंदिराचं पावित्र्य भंग होऊ नये, या सगळ्या गोष्टींची काळजी घेण्यासाठी अशा पद्धतीने टेहळणी सुरू झाली. ह्या ड्रोनद्वारे टेहळणी करताना त्या ड्रोनमध्ये लावलेल्या सगळ्या इक्विपमेंटमुळं त्यांना असं निदर्शनास आलं की दुकानाची वेळ जेव्हा संपते, गर्दी संपते आणि संध्याकाळी हा जेव्हा दुकानाच्या मागच्या बाजूला झोपायला म्हणून जातो त्यावेळेस तिथं मोबाईल चालू असल्याची तासनतास त्यांना ती कुणकुण लागली. त्या फ्रिक्वेन्सीज त्या ड्रोनद्वारे पकडल्या गेल्या. आता ह्या फ्रिक्वेन्सीज कुठपर्यंत जात होत्या, त्या मोबाईलवरून कुठे कम्युनिकेशन होत होतं हे शोधण्यासाठी पुढची स्टेप गाठली आणि तेव्हा त्यांना असं आढळून आलं की या उज्जैनच्या देवस्थानात ज्या दुकानदारांनी मोठ्या प्रेमाने, मोठ्या विश्वासाने या साधूला जागा दिली, बाबा पाऊस, थंडी, वारा याच्यापासनं तुझा बचाव व्हावा म्हणून तू माझ्या दुकानात रात्रीचा आश्रय घे, झोपत जा, इतकं त्याला विश्वासाने एखाद्या घरच्या माणसासारखी त्यांनी जागा दिली आणि त्याचाच गैरफायदा या माणसाने घेऊन तिथून तो मोबाईलवरनं कम्युनिकेशन त्याचं बांगलादेश आणि बांगलादेशहून लाहोरपर्यंत त्या फ्रिक्वेन्सीज त्यांनी जेव्हा त्याची तहकीकात पुढं केली, त्याचा तपास केला, तेव्हा असं आढळून आलं की या व्यक्तीच्या त्या स्पॉटपासून बांगलादेशमध्ये कम्युनिकेशन सुरू आहे आणि तिथून ते लाहोरला सुद्धा कम्युनिकेशन सुरू आहे.
म्हणजेच हा व्यक्ती इतर कुठेही फोन करत नव्हता, फक्त बांगलादेश आणि लाहोर इथं कुणाच्या तरी तो सतत संपर्कात होता हे सिद्ध झालं. त्यानंतर काय घडलं काय माहिती नाही, पण तो साधू त्या उज्जैनमधून 2-4 दिवस गायब झालेला आढळला. पण त्याच्या मागं माणसं तर लावलेलीच होती. त्यांनी यथावकाश उज्जैनवरनं दिल्ली गाठलं आणि दिल्लीहून तो ठरलेल्या ठिकाणापर्यंत गेला आणि त्या ठरलेल्या ठिकाणी त्याच्यावर जेव्हा पाळत ठेवली तेव्हा असं आढळून आलं की पलीकडून सीमेकडून एका ड्रोनद्वारे काही पाकिटं टाकली गेली आणि ती त्याच्यासाठी टाकली गेली. त्यावेळेस त्याच्यावर पाळत ठेवणाऱ्या आपल्या अधिकाऱ्यांना समजलं की त्या पाकिटातून काही ना काही त्याला सप्लाय झालेलं आहे. तर त्याच्या गळ्यामध्ये असलेली रुद्राक्षाची माळ त्यांनी एका झाडी झुडपात जाऊन त्या रुद्राक्षांची माळ एका विशिष्ट तऱ्हेने बनवलेली होती, म्हणजेच त्याला डबीसारखा आकार दिलेला होता. आलेल्या पाकिटातून त्यांनी जी काही पूड त्याच्याकडे आली होती ती त्यांनी अनेक मण्यांमध्ये भरण्यास सुरुवात केली आणि यथावकाश पूर्ण ही रुद्राक्षाची माळ बऱ्याचशा मण्यांमध्ये ती भुकटी पावडर जी काही आली होती ती व्यवस्थित भरून ती रुद्राक्षाची माळ परत व्यवस्थित पॅक करून त्यांनी गळ्यात अडकवली. आता या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करणाऱ्या अधिकाऱ्यांनी फक्त आपापल्या मनात ठेवल्या आणि याच्या पुढची त्याची ॲक्ट काय काय होते याच्याकडे ते सतत पाळत ठेवून येते 24 तास. ही व्यक्ती पुन्हा एकदा काहीतरी कारण त्या दुकानदाराला सांगून उज्जैनमधनं बाहेर पडलेली असावी, त्यामुळं तो पुन्हा उज्जैनमध्ये आल्यावर त्या दुकानदाराला खूप आनंद झाला. अगदी जुजबी त्यांच्या गप्पा झाल्या की काय झाली का कामं तुझी, काय झाल्या का गाठीभेटी, गेला होतास का, परिवार भेटला का. यांनी पण थापा मारायला सुरुवात केली, हो भेटले वगैरे. आणि पुन्हा मस्त साधूचा वेश रुद्राक्ष घालून तो रोजच्या त्याच्या व्यापामध्ये तसाच बसू लागला. परंतु दर्शन घेण्याची वेळ त्याची अजून कमी झाली आणि तो भटारखान्याच्या आसपास भटकतोय हे लक्षात आल्यावर आता मात्र इंटेलिजन्स ब्युरोनी ठरवलं की आता ह्याला पकडणं गरजेचं आहे. आणि मग एका स्पॉटला त्याला पकडलं गेलं, व्यवस्थित त्याची झडती घेतली गेली आणि जे काही त्यांना संशय होता रुद्राक्षाच्या माळीबाबतीत ती माळ काढायला लावली, ती ओपन करायला लावली मणी.
अक्षरशः डबीसारखा आकार आणि त्याच्यामध्ये जी भुकटी होती ते अतिशय जहाल असं विषाची पावडर होती. म्हणजेच या व्यक्तीचा उद्देश एकच होता की अशा मोठ्या मंदिराच्या आसपास जाणं, मोठं अन्नछत्र जिथं सुरू आहे, जिथं हजारो लोक प्रसाद घेतात, असं ठिकाण हुडकून त्या ठिकाणी भटारखान्यात जाऊन त्या प्रसादामध्ये, अन्नछत्रामध्ये वाढल्या जाणाऱ्या सगळ्या पदार्थांमध्ये या विषाची पावडर मिक्स करायची, असा एक मौका मिळवायचा आणि मग तिथं जे काही मृत्यू होतील त्यानंतर ते देवस्थान बदनाम करायचं, तो धर्म बदनाम करायचा, अशी त्यांची ती स्ट्रॅटेजी त्या सगळ्या गोष्टींमुळं लक्षात आली. आता ह्या जर गोष्टी त्याच्यावर पाळत ठेवणं हे जर जमलंच नसतं, कोणाला संशय आलाच नसता, तर तुम्ही विचार करा की ही जी भुकटी आली, हे जे जहाल विष त्याच्यापर्यंत पोहोचवलं गेलं, आता हे जर सक्सेस झालं असतं मिशन त्यांचं, तर किती लोक दगावले असते, केवढ्या मोठ्या प्रमाणात या उज्जैनच्या मंदिराची बदनामी झाली असती. लोकांचा देवावरून विश्वास उडला पाहिजे, धर्मावरचा विश्वास उडला पाहिजे आणि आपल्या या सनातन धर्माच्या मंदिरांमध्येच अशा पद्धतीने माणसं मारण्याची षडयंत्र रचली जातात, अशा टाईपचा प्रपोगंडासुद्धा नंतर झाला असता आणि कोण कोणाला नक्की बदनाम करतंय याचा काहीही सुगावा लागला नसता. यातून एकच निष्पन्न झालं असतं, सनातन धर्म पूर्ण बदनाम झाला असता, उज्जैनचं मंदिर बदनाम झालं असतं आणि याचा नैसर्गिक परिणाम उज्जैनकडे जाणारी भक्तांची संख्या ही घटत चाललेली दिसली असती आपल्याला. कोण जाणार ना, कोणाच्या जर असं लक्षात आलं की या अन्नछत्रामध्ये विषबाधा होऊन एवढी माणसं मेली, तर त्या देवस्थानला जायचं कोणी धारिष्ट्यही करणार नाही, साहजिक आहे. अशा पद्धतीने जर अन्नछत्राला टार्गेट करून तिथपर्यंत पोहोचून आतमध्ये विष कालवण्याची जर मानसिकता काही लोकांची असेल, तर आपल्याला अन्नछत्र जिथं जिथं म्हणून चालवली जातात, जिथं जिथं म्हणून काही प्रसादाचे लाडू बनवले जातात, फॉर एक्झाम्पल तिरुपती किंवा अनेक मंदिरं आता अशी आहेत की त्यांनी याला एक धंद्याचं स्वरूप दिलं आहे, लाडू बनवणं आणि ते लाडू विकणं. सिद्धेश्वर देवस्थानात सुद्धा बुंदीचे लाडू बनवले जातात. मग तिथं काही असं सगळे प्रिकॉशन घेतली जाते का? CCTV आहेत का? तिथं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांवरती काही अशी बंधनं लादली आहेत की नाही त्या ट्रस्टनी? या गोष्टी आता प्रकर्षाने ऑब्झर्व करण्याची वेळ आली. याच्या गोष्टीमध्ये निरीक्षण करून तसे अहवाल मागवण्याची वेळ आलेली आहे असं मला तरी वाटतं.
ज्या पद्धतीने उज्जैनमध्ये हे षडयंत्र रचलं गेलं होतं अशी बातमी बाहेर येते, त्याच पद्धतीने या भारत देशामध्ये असलेल्या सर्व मोठमोठ्या किंवा छोट्या मंदिरात जिथं जिथं म्हणून लोकांच्या पोटापाण्याची व्यवस्था व्हावी, एक वेळचं अन्न त्यांच्या पोटात जावं म्हणून कित्येक देवस्थानं फ्री ऑफ कॉस्ट अन्नछत्र राबवतात. काही ठिकाणी माफक 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये घेऊन लोकांना जेवण दिलं जातं, अशीही मंदिरं आहेत. अशा ठिकाणी सुद्धा स्वयंपाकघर आणि ते अन्न वाढणाऱ्या व्यक्ती यांची काटेकोरपणे तपासणी होणं गरजेचं आहे. त्यांची सगळी फोटो, आयडेंटिटी, ॲड्रेस वगैरे सगळी इत्यंभूत माहिती त्या ट्रस्टकडं हवी आहे. आणि भटारखान्यात कोण किती वाजता गेला, कोण कोणतं सामान आणून देतो याच्या बाबतीत सुद्धा सुपरविजन असणं गरजेचं आहे. सरप्राईज व्हिजिट त्या ट्रस्टच्या मोठ्या मंडळींनी प्रत्येक अन्नछत्राच्या त्या भटारखान्याला दिली पाहिजे, असंही मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि भटारखान्याकडं जाणं याच्यासाठी अनेक प्रकारची हर्डल्स पाहिजेत आणि एकच रस्ता त्या लोकांसाठी हवा आहे जिथं त्या लोकांच्या युनिफॉर्म आणि आय कार्डशिवाय आतमध्ये कोणी जाणार नाही. इथपर्यंत काळजी घेतली तरच मला असं वाटतं की अशा पद्धतीने कोणतं षडयंत्र कोणी रचलं तरी ते यशस्वी होणार नाही. कारण असा जर हॅवॉक झाला, कुठल्याही अन्नछत्रात झाला, तो होऊ शकतो हे उज्जैनच्या उदाहरणावरनं आपल्याला दिसून आलंय. आणि मग तो होऊ नये म्हणून जितकी म्हणून आपल्याला मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरून काळजी घेता येईल, निरीक्षण करणारे आजकालचे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी सोय असलेले सर्व कॅमेरे, अद्ययावत कॅमेरे हे सुद्धा त्या त्या ठिकाणी मंदिरांच्या आसपास लावले गेले पाहिजेत. त्यातल्या त्यात भटारखान्यावरती तर अशा कॅमेऱ्यांची नजर पाहिजेच पाहिजे. भटारखान्यात सप्लाय होणारं तूप, सप्लाय होणारं तेल, तिथं सप्लाय होणारा प्रत्येक माल हा तपासूनच आतमध्ये आला पाहिजे. या सगळी काळजी आता हिंदू देवस्थानमध्ये प्रत्येक नागरिकांनी सुद्धा जागरूक राहिलं पाहिजे. असं नाही आहे की ती फक्त ट्रस्टची जबाबदारी आहे. ट्रस्ट तर जबाबदारी घेणारच आहे. ट्रस्टच ती माणसं नेमत असतं, खूप कोणाला नेमायचं आहे, कोणाला कोणती कामं द्यायची आहेत. तथापि जिथे जिथे म्हणून आपण जाल, पापण्या मिटून तुम्ही देवाचं दर्शन नक्की घ्या, पण डोळे सताड उघडं ठेवून थोडंसं मंदिराच्या परिसरात चौकसपणे वावरत चला, अशीच मी नम्र विनंती करेन. कारण या भगव्या झेंड्याचं अस्तित्व जर तुम्हाला टिकवायचं असेल, या सनातन धर्माला जर बदनाम होण्यापासून वाचवायचं असेल आणि खरं तुमच्या रक्ताच्या थेंबा थेंबात हिंदुत्व सळसळत असेल, तर मग आपली संस्कृती याच्याविषयीचा अभिमान आणि ही परंपरा अशी आपली पुरातन मंदिरं, तिथं चालू असलेल्या परंपरा, तिथं चालू केलेली अन्नछत्र, या सगळ्या ज्या विधायक गोष्टी चालू असतात त्या अशाच टिकून राहाव्यात. आस्था आपली अशीच टिकून राहावी आणि धर्माचं अस्तित्व असंच अजून पुढच्या हजारो लाखो वर्ष टिकून राहावं अशी इच्छा जर नक्की असेल तर प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक भक्तांनी मी म्हटल्यासारखंच भले देवाचं दर्शन घेताना पापण्या आपसूक आपण मिटतो, कारण देवाकडं पाहताना पापण्या मिटूनच पाहतो आपण, पण त्या मंदिराच्या परिसरात डोळे चांगलेच उघडे ठेवून आपण सगळ्यांनी वावरूयात आणि हीच प्रतिज्ञा एकमेकांना आपण करायला लावूयात, घ्यायला लावूयात. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून होणारा धोका, संभाव्य धोके कोणते कोणते आहेत मंदिराच्या परिसरात हे समजण्यासाठी सामान्य लोकांना पण हे कळलं पाहिजे की नक्की देशामध्ये काय चाललंय, कशा कशा पद्धतीने घातपात करण्याचा प्रयत्न करतायत काही लोक, भले ती मग कोणत्या का धर्माची असो, कोणत्या का राष्ट्रांनी पुरस्कृत केलेली लोकं असोत, पण आपल्याला या अशा लोकांना शोधणं आणि त्यांना यथोचित योग्य त्या ठिकाणापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे असंच मी मानतो. आपली भाविकता, आपली आस्तिकता अशीच वाढत राहो यासुद्धा सदिच्छा मी जाता जाता आपल्या सर्व भक्तगणांना देतो. परंतु पुन्हा एकदा एक इशारा देतो की तुम्ही आणि आम्ही जर सावध राहिलो नाहीत तर मात्र अनर्थ घडू शकतो, हेच या उदाहरणावरनं दिसतंय. चला, कुठल्याही देवस्थानला उज्जैनसारखा कोणताही प्रकार घडू नये याच सदिच्छा त्या विधात्याकडे सुद्धा प्रार्थना करू. तू सुद्धा आम्हाला अशी काही छुपी शक्ती कोणी जर कार्यरत असेल तर तिच्याकडं लक्ष देण्याची ताकद तू आम्हाला दे आणि तूच आमचा पालन करता, तारण करता, सुख करता, दुःखहर्ता तूच आहेस अशी विधात्याला प्रार्थना करू आणि तूच आमचं रक्षण कर, पण ती ताकद तू आम्हाला दे, ती नजर आम्हाला दे, अशीच प्रार्थना करून या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, खरोखर प्रत्येकाने काळजी घेण्यासारखी गोष्ट आहे म्हणून हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. कृपा करून हा व्हिडिओ स्वतः पहा आणि आपल्या इतर नातेवाईक, मित्रमंडळी जे की भाविक असतात, जे की आपल्या वर्षातनं एकदा सहकुटुंब, सहपरिवार, अगदी मित्रांच्या गोतावळ्यासहित कोणी तिरुपतीला जातं, कोणी उज्जैनला जातं, कोणी चारधाम यात्रेला जातं, या सगळ्यांना सावध करणं फार गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी अन्नछत्र सुरू आहेत त्या त्या ठिकाणी सगळ्यांना सावध करणं फार गरजेचं आहे. म्हणून जिथं जिथं म्हणून तुमच्या अशा ओळखी आहेत तिथं तिथं हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, एवढीच तुम्ही मला मदत कराल हीच अपेक्षा.